हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त अशी शेवग्याची आमटी घेऊन आली आणि माझं थोडंसं मिनी ब्लॉग आणि किती छान मस्त कट आले बघू शकता तुम्ही. बघूनच असं खावं असं वाटतं. गावरान पद्धतीनं केलेलं आहे आणि कोणाकोणाला आवडतं मला नक्कीच सांगा कमेंट्समध्ये अशी शेवग्याची भाजी किंवा आमटी म्हणा. मूग डाळ घालून छान असं मस्त मीडियम फ्लेमवर शेवगा आणि मूग डाळ छान शिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. थोडंसं गरम होतं म्हणून मी चमच्यानंच तुम्हाला ते दाखवलं आणि छान शिजलेलं सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही इथं दाखवल्याप्रमाणे. आता इथं सगळे मी मसाले घेतलेत. गरम मसाला घेतला आहे, धने पावडर घेतला आहे, जिरे, मोहरी, हळद आणि मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि लसूण घेतलेला आहे, चेचून घेतलेला आहे. आणि आयत्या वेळी मी लसूण सगळं असं आठवडाभर जाईल असं सोलून ठेवते निवडून फ्रीजला, त्यामुळे पटकन घेऊन चेचता येतं आणि इथं बघा भाजीला वापरता येतं. आता इथं तेल गरम झाले, लसूण घातलेला आहे, छान लसूण भाजून घ्यायचा आहे आणि इथं मीडियम फ्लेम ठेवायचं आपल्याला, कारण स्टीलचं भांडं असलं ना पटकन करपलं जातं. आता इथं आपल्याला ही सगळी मसाले घालून घ्यायचे आहेत. छान लसूण भाजून झाल्यानंतर अगदी सिंपल आणि साधं सोपं आहे, कोणालाही जमेल असं. पहिल्यांदा जरी करत असतील तरी त्यांना जमेल अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने दाखवले. बघू शकता मसाल्याचा मस्त वास सुटलेला आहे. आणि आता इथं आपल्याला घरगुती लाल तिखट घालायचं आहे आपला. जरी काश्मीर लाल तिखट नसेल तर काही हरकत नाही, घरगुती लाल तिखट घातलं तरी चालेल. आता हे सगळं व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आपल्याला. आणि जे आता आपण शिजवून ठेवलेलं आहे शेवगा, देशी शेवगा आहे तो, ते आता त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. जर तुम्हाला दाटसर घट्ट हवं असेल तर तुम्ही पाणी ॲड करू नका परत, जर पातळ हवे असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता इथे हिरवीगार छान मस्त देशी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. जर अवेलेबल असेल तर घाला, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि छान मस्त उकळी घ्यायची. बघू शकता किती छान मस्त कट यायला लागलेला आहे शेवग्याच्या आमटीला, अगदी जवळून दाखवलेला आहे मी तुम्हाला. जर माझी रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. अशा छान मस्त ब्लॉग्स मी तुम्हाला रोज घेऊन येत जाईन. बघा इथं मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आधी सोललेलं सगळं निवडून ठेवलेलं लसूण माझं संपलं होतं, त्यामुळं आणि आता आठ ते दहा दिवसासाठी परत मी लसूण सोलायला घेतलेला आहे. कुठेतरी थोडेसे असे कोंब वगैरे आलेले आहेत ते काढून घ्यायचं. छान असं एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवला तर आठवडाभर आपलं काम हलकं होऊन जातं आणि त्यावेळी पटकन घेऊन आपल्याला स्वयंपाकात वापरता येतं. नाहीतर प्रत्येक वेळी घेऊन सोलायचं, निवडायचं आणि मग करायचं म्हटलं तर वेळ खूप जातो फ्रेंड्स त्यामध्ये. त्यामुळे हे असं टिप्स तुम्ही वापरलात तर किचनमध्ये सोपं जातं. बघू शकता इथं छान असं व्यवस्थित लसूण सोलून दाखवलेलं आहे मी. आणि आता इथं बघा किती छान मस्त फोटोसुद्धा दाखवलेला आहे मी, मस्त कट आलेला आहे. आणि सोबतच मी वाटाण्याची भाजीसुद्धा करून घेतली, कारण नुसतंच आमटी म्हटलं तर चालणार नाही. भाकरीसोबत भाजी तर पाहिजेच, भातासोबत आपण शेवग्याची आमटी खाऊ शकतो भाकरीसोबत, पण सोबतच सुकी भाजीसुद्धा वाटाण्याची मी करायला घेतलेली आहे. तो काही व्हिडिओ बनवला नाही. थोडीशी मोड आलेली मटकी आणि वाटाणा घालून केलेला आहे.
Thank you so much.